मसुरे कावावाडी येथील मंदार सदानंद मुणगेकर या गरीब शेतकऱ्याच्या शेतामध्ये असणाऱ्या शेतमांगराला शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास अचानक आग लागून संपूर्ण शेतमांगर आगीच्या भक्ष्यस्थानी पडलाय. तर यामध्ये या गरीब शेतकऱ्याची चार जनावरं देखील होरपळून जबर जखमी झाली आहेत. अचानक लागलेल्या आगीमुळं या शेतकऱ्याचं सुमारे चार लाखांचं नुकसान झालंय. अतिशय गरीब परिस्थितीत असलेल्या मंदार मुणगेकर पुढं शेती हंगामातच मात्र आता दुःखाचं सावट पसरलंय. या आगीचं नेमकं कारण मात्र अद्याप समजू शकलं नाही. मंदार मुणगेकर यांचा वस्तीपासून दूर अशा कावावाडी हुरास इथं शेतीमध्ये हा शेतमांगर होता. या शेतमांगरामध्येच त्याची चार जनावरं, जनावरांना लागणारं पावसाळी संपूर्ण खाद्य, गवत, नारळ, लाकडं सोडणं आणि विहिरीचा मोठा पंप होता. हे सर्व साहित्य आणि संपूर्ण मांगर या लागलेल्या आगीत मात्र पूर्णपणे जळून खाक झालाय. शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास या शेतमांगराला आग लागत असल्याचं या ठिकाणपासून जवळच गड नदीच्या पलीकडं असणाऱ्या भगवंतगड या गावातून एका ग्रामस्थानं दूरध्वनीद्वारे कळवलं. आगीची खबर मिळताच इथल्या ग्रामस्थांनी वस्तीपासून दूर असलेल्या या शेतमांगराकडे धाव घेतली. लगतच असलेल्या विहिरीवरून पाण्याचा मारा करून ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु काळोखी रात्र आणि आग विझवण्यासाठी असणारं अपुरं साहित्य यामुळं इथल्या ग्रामस्थांना देखील आग विझवणं हे मोठं कष्टाचं बनलं. मुळातच या ठिकाणी आग लागल्याचं उशिरा समजल्यानं आधीच संपूर्ण शेतमांगर जळून खाक झाला होता. आणि याहीपेक्षा सर्वात मोठी हृदयद्रावक घटना म्हणजे या शेतमांगरात या गरीब शेतकऱ्याची चार जनावरं होती. ती आग लागताच जोरजोरात हंबरडा देऊन ओरडायला लागली, परंतु ही चारही जनावरं बांधलेली असल्यानं ती सुद्धा आगीमध्येच सापडली. या जनावरांची कातडी संपूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहे. जेव्हा त्यांची दावे सुटली तेव्हा ही जनावरं कशीबशी बाहेर येऊन भीतीनं थरथर कापत होती. संपूर्णपणे ही जनावरं जळालेल्या अवस्थेत होती. येथील ग्रामस्थांनी पशुवैद्यकीय अधिकारी आणि त्यांच्या संपूर्ण टीमला बोलून या जनावरांना औषध पाणी केलंय, परंतु ही चारही जनावरं एवढी जब्बर जखमी आहेत की अक्षरशः मृत्यूची झुंज देत आहेत.